अमरावती शहरात दिवसाआड तर बडनेरा शहरात 3 दिवसांनी पाणीपुरवठा होतो. अनेक भागात कमी दाबाने पाणीपुरवठा होतो. काही ठिकाणी 8 दिवस पाणीपुरवठाच होत नाही. त्यामुळे आज आमदार रवी राणा यांनी अमरावतीच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यासमवेत नागरिकांना सोबत घेऊन आढावा बैठक घेतली. मुबलक पाणी असून सुद्धा पाण्याचे योग्य प्रकारे नियोजन केले जात नाही. त्यामुळे पाण्याचे योग्य नियोजन करा. जे पाणीपुरवठा अधिकारी कर्मचारी पाणी योग्य प्रकारे सोडत नसेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. काही नागरिक पाणी चोरी करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अशा सूचना रवी राणा यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. पाणी सोडण्याचे नियोजन व्यवस्थित करा, कारण अमरावती बडनेरा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अपर वर्धा धरणात मुबलक पाणीसाठा आहे. मात्र याचे नियोजन योग्य प्रकारे करत नाहीत. अधिकारी पाणी सोडण्याच्या नियोजनाकडे व्यवस्थित बघत नाहीत. पाणी सोडण्याचा बंद करण्याचा टाइमटेबल नाही. त्यामुळे यापुढे अधिकाऱ्यांनी पाणी समस्याबाबत दिरंगाई केली तर कुणाला सोडणार नाही, असा इशारा आमदार रवी राणा यांनी दिला. यावेळी योग्यरित्या काम न करीत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या देखील करण्यात आल्या.
पहिली गोष्ट तर अमरावतीमध्ये पाणी टंचाई नाही आहे, त्या संदर्भातच आज बैठक घेतली. अप्पर वर्धा डॅमवरून अमरावती शहराला येणारं पाणी, ते अमरावती मतदारसंघ असू द्या, बडनेरा मतदारसंघ असू द्या, मुबलक पाणी असताना 5-5 लाख लिटरच्या क्षमताच्या टाक्या 4 वर्षाआधी होत्या, त्या 20-20 लाख लिटरच्या केल्या. फिल्टर प्लांट जो आहे आमचा तो 5 गुणा त्याची कॅपॅसिटी वाढवली. उद्योगाला लागणारं पाणी फक्त 10%पैकी 2%च आम्ही वापरतो. शेतकऱ्यांना पाणी लागणारंही मुबलक या ठिकाणी शिल्लक आहे. या असल्यानंतरही पिण्याच्या पाण्याची ओरड हे फक्त अधिकाऱ्यांच्या लापरवामुळं, अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळं आणि ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांच्या हाताखाली कॉन्ट्रॅक्ट बेसवर काही लोक काम करतात त्या ठिकाणी भोपंजीपणा करून अनेक भागामध्ये चेहरे पाहून पाणी सोडणे हे खरं मोठा गुन्हा आहे. म्हणून या संदर्भात सगळ्या अधिकाऱ्यांना ताकीद दिलेली आहे की पाण्याची टंचाई नसताना फक्त पाण्याचं नियोजन करा. जे लोक पाणी चोरतात त्याच्यावर गुन्हे दाखल करा, एक चांगला स्क्वॉड निर्माण करा, त्या लोकांचं बॅनर त्या ठिकाणी लावा, पेपरमध्ये यादी पब्लिश करा आणि जे मोठमोठे लोक लाखो रुपयाचे बिलं थकीत आहे त्याच्यावर कारवाई करा, आम जनतेवर कारवाई करू नका. जे रोज या ठिकाणी बिलं भरतात त्यांना पाणी मिळत नाही, जे चोऱ्या करतात त्यांना मुबलक पाणी मिळते, याच्यावर कुठेतरी कंट्रोल केला पाहिजे. पाणी सोडण्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. अमृतच्या माध्यमातून 950 कोटी रुपये जवळपास आम्ही अमरावती शहरासाठी आणले.
अप्पर वर्धावरनं पाईपलाईन, नवीन पाईपलाईन आपण टाकत आहे. आताच्या पाईपलाईनपेक्षा चारपट चांगली पाईपलाईन, चांगल्या कॅपॅसिटी पाईपलाईन हे 950 कोटी रुपये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर केले. केंद्राकडून सुद्धा अमृतचे पैसे आले. या सगळ्या पैशाचं नियोजन केल्यानंतरही जर अमरावती शहरामध्ये पाणी मिळत नसेल, त्याबद्दल सगळ्या अधिकाऱ्यांची क्लास घेतलेली आहे. काही अधिकाऱ्यांना मीटिंगमधून हाकललेलं आहे, काही लोकांना आता बदल्या केलेल्या आहे. 8-8 वर्ष जे लोक त्या ठिकाणी नागोबासारखे बसले आहे आणि पाणी जर ते पाजू शकले नाही की आमदार म्हणून आम्ही पाणी त्यांना लोकांना देऊ शकलो नाही, तर आमचा या पदावर बसून काही उपयोग नाही, म्हणून अशा प्रकारची ताकीद देऊन 2-3 अधिकाऱ्यांच्या बदल्यासुद्धा केल्या, त्यांना या मिटिंगहून हकालपट्टीसुद्धा केली. वेळ आली तर पाण्याचं नियोजन जर केलं नाही तर अधिकाऱ्यावर गुन्हेसुद्धा मी दाखल करेन.
करून दिले.
म्हणजे पाणीच नाही आहे गावात.
आमदाराची वारंवार त्या पाण्यासाठी फोन करणं योग्य आहे का?
हा, कुठल्याही लाईनमध्ये असलं काय अडचण काय तिथं?
पाणीच नाही ना हो साहेब, पाणीच नाही येत ना.
म्हणजे पाणी नाही, पाईपलाईन नाही आहे तिथं. मग
बोरचं पाणी येते, खारं ते पितो आम्ही, पण ते पुरवठा देत नाही आम्हाला. काय चूक झाली आमची? जसापूर, खालकोनी हे दोन गाव आहेत, सरमसपूर, वडाळा, घाटखेडा, या चार गाव पाणीच नाही आहे.
माझं काय म्हणणं आहे, जसापूर, खालकोनी आणि आपला वडाळा, घाटखेडा,
वडाळा, घाटखेडा,
सरमसपूर.
सरमसपूर, ऐकून घ्या, या चारही गावांबद्दल कोण शेंडे कोणाला आहे ते?
सरमसपूर.
लावा त्यांना फोन, लावा त्यांना फोन लावा. विसरोडीमध्ये आहे ते? विसरोडीमध्ये आहे?
शहानूरमध्ये. हो, हिवाळ्यात आमची परिस्थिती त्याच आहे. उन्हाळ्यात 2 महिने तर उन्हाळा ना, आता एखाद्या दिवशी ऊन आठवण
पण सगळे म्हणजे काम अमृताचं काम आहे.
नाही नाही, भाऊ दिले आहे ना, म्हणजे
त्याला मी भाऊले किती वेळे फोन केले.
लोकांनी बोरिंगा केल्या तरी पण दिवसभर पाणी नाही. जेवण करा, स्वयंपाक करा, कुठे
शेंडे साहेब बोलताय काय? अरे बाबा, हे चार गावं तुम्ही काय बेवारी सोडले का चारही गावं?
जसापूर, सरमसपूर, वडाळा, घाटखेडा.
जसापूर, सरमसपूर, वडाळा, घाटखेडा, खालकोनी.
खालकोनी.
कुठे चालू केली?
लोकांना.
एक बुंदी पाणी नाही आहे त्या गावामध्ये. शहानूर मधून आहे ना, शहानूर मधून. अरे टाक्या भरून काय चालता काय त्याला? त्यात पाणीच नाही टाकीमध्ये, लोक पाणी कुठून पिणार आहे? हे इथे लोक आले सगळे गावागावातले. तुम्ही गेले गेले कधी या चार गावामध्ये? गेले तुम्ही कधी? कधी गेले?
अरे तोंड नाही पाहायला भेटलं 4 वर्ष. कोणता साहेब मेले का जिते आता विचारा.
हे इकडे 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 ना.
हा, बोला साहेब. मी तुमच्यावर किती वेळा कंप्लेंट केली, जसापूरले पाणी नाही, पाणी नाही किती वेळा.
अरे हा माणूस आला का गावात आला का माणूस?
तुम्ही कधी आले का माझ्या गावात? तुम्ही म्हटलं की मी 2-4 दिवसांना गावात येतो, व्हिजिट देतो. माझ्या गावात कधी आले का तुम्ही सांगा. तुम्ही नाही ते अभय देशमुख तर जिंदगीभर फोनच नाही उचलत नाही. आमची कळते मानाव मानाव तर मानाव कोणाला की प्रत्येक वेळेस आम्ही आमदाराला फोन करायचा काय? नाही तर मग एक काम करा.
नाही, माझं काय म्हणणं आहे, ऐकून घ्या शिंदे साहेब, हे आता लास्ट वॉर्निंग आहे. आजच्या त्या चारी गावामध्ये जायचं, ऐकून घ्या, आणि मी स्वतः येणार आहे. आणि त्या गावामध्ये जाऊन गावात जे टाकी म्हटलं तुम्ही बांधली आपल्या टाकीमध्ये पाणी आहे काय, गावामध्ये पाणी जाते काय, हे स्वतः इथं जाऊन पाहायचं. मी स्वतः येईन, पण माझं म्हणणं आहे या गावातून जर पुन्हा जर तक्रार आली तर तुम्ही लक्षात ठेवा, माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे काय, त्याच्यानंतर मी ऐकणार नाही मला, कारण की आम जनतेला त्रास होत आहे, मी कोणा बापाच्या ऐकत नाही. आणि काय रिपोर्ट करा, त्या गावामध्ये सह्या आणा, लोकांचे नंबर घ्या, लोकांकडचे फोन आले पाहिजे. नुसतं त्या ग्रामपंचायतमध्ये तो भोपंजी नका करू, त्या जनरल लोकांमध्ये जा, लोकांना भेटा, लोकांचं म्हणणं ऐका. या चारही गावाचा रिझल्ट मला 2 दिवसात द्या सगळा.
जसापूरमध्ये बाळूभाऊला भेटा म्हणा जसापूर.
आणि बाळूभाऊला जसा बाळूभाऊ आहे जसापूरला
फोकट.
कोकट कोकट नाही, तो जसापूरचा विषय नाही आहे. चारही गावामध्ये जायचं, चारही गावाच्या चौफेर पाणी पोचत आहे की नाही जात आहे मला सगळी माहिती द्या. त्या गावाकडनं पूर्ण मला लेखी त्याच्याकडनं लिहून घ्या आणि मला द्या त्याच्या. ठीक आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.